मोदीजी उमेदवार आहे हे समजून आपण सगळ्यांनी काम करायचं आहे. आणि निश्चित निश्चित सामान्य जनतेला, गोरगरिबांना आपल्या पूर्ण मागे ताकदीने उभं राहायचंय आणि त्यासाठी जनता, अतिशय जनतेचा उत्साह आपण पाहतोय. मोदीजीने काय केलं तर मोदीजीने या सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन लाख घरामध्ये उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून कनेक्शन दिले. या सोलापूर शहराला आणि एकंदरीत जिल्ह्याला जोडणारे असे चाळीस हजार कोटीचे रस्ते दिले. आपल्याकडे सांगायला फार काही आहे. मोदीजीने या सोलापूर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी लाखो परिवारामध्ये आयुष्यमान भारतच्या कार्डच्या माध्यमातून गोरगरिबांना आरोग्यासाठी काळजी घेणारे आयुष्यमान भारत कार्ड दिले. साहेब, मी काल परवा त्या ठिकाणी पंढरपूर तालुक्यामध्ये एका गावामध्ये गेलो होतो आणि गावामध्ये गेल्यानंतर तिथल्या एका वृद्ध आजीने मला औक्षण केलं आणि औक्षण केल्यानंतर हातामध्ये साखर दिली आणि साखरेसोबत एक दहा रुपयाची नोट दिली. मी त्यांना विचारलं, हे पैसे कशासाठी? ते म्हटले की तुम्ही मोदीजीकडून आलाय म्हणून मी तुम्हाला पैसे देते. म्हटलं तरी कशासाठी? ते म्हटले की माझं वय झालंय, वय झाल्यामुळं मला आता त्या ठिकाणी काम होत नाही आणि आम्हाला राहायला घर नव्हतं तर घर आम्हाला मोदीजीने दिलं. मला आता हंड्यावर डोक्याने डोक्यावर हंड्याने पाणी मी आणू शकत नाही म्हणून मोदीजीने जलजीवन मिशनच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी घरामध्ये नळ दिला. मी डोक्यावर सरपण लाकडं आणू शकत नाही म्हणून मला मोदीजीने गॅस देण्याचं काम केलं. मला जर काही आजारी पडले तर त्या ठिकाणी मोदीजीने मला एटीएम कार्ड सारखं आयुष्यमान भारतचं कार्ड दिलंय. मी कुठल्याही हॉस्पिटलमध्ये गेले तर माझ्यावर उपचार होतात. त्यामुळं मित्रांनो, आणि अजून एक, आम्हाला दीड एकर जमीन आहे. त्या दीड एकर जमिनीमध्ये आम्हाला मोदीजी वर्षाला सहा हजार रुपये देतात. त्यांनी माझा किराणा थोडाफार भागतो. इतकं सगळं केलंय. तुम्ही मोदीजीकडून आलाय म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी साखर दिली आणि साखरेसोबत निवडणुकीसाठी निवडणुकीसाठी माझ्याकडून दहा रुपयाची मी तुम्हाला वर्गणी देते. हे मोदीजीने केलं. गोरगरीब सामान्य जनतेला मुख्य प्रवाहात आणायचं काम केलं. तुमचा आमचा स्वाभिमान प्रभू रामचंद्राचं भव्य मंदिर बांधलं. त्यामुळे मित्रांनो, ज्या मोदीजींनी आपली इतकी काळजी घेतली, या देशातील करोडो लोकांचे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना आशीर्वाद आहेत. साहेब, निश्चित या ठिकाणी कार्यकर्त्यांचा उत्साह, सामान्य जनतेचा उत्साह निश्चित या ठिकाणी मी आपल्याला सांगतो, या कार्यकर्त्यांच्या जीवावरती, इथल्या जनतेच्या आशीर्वादानं सोलापूर लोकसभा मोठ्या मताधिक्याने जिंकेल एक उमेदवार म्हणून मला या ठिकाणी विश्वास आहे. आणि हे कार्यकर्ते बूथवर बूथवरती जाऊन, सामान्य जनतेमध्ये जाऊन मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो जनाधार आहे त्या जनाधाराच्या जोरावरती पुन्हा एकदा चार जूनला भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवतील हा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.